नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज सकाळी एक बातमी आली आणि ती बातमी म्हणजे केंद्र सरकारने कांद्यावर जो रोड टॅप हा कांदा निर्यातदारांना देण्यात येत होता हा आता रद्द केलेला आहे आणि यामुळे आता कांदा बाजार भाव उतरणार का अशा बातम्या येऊ लागल्या. परंतु नेमकं ही रोड टॅप ही स्कीम काय, यामुळे कांदा निर्यातदारांना कसा फायदा हा मिळत असे आणि आता ही स्कीम कांद्यावरून रद्द झाल्याने याचा कांदा बाजार भावावर काय परिणाम पडेल, या संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि नेमकं हा रोड टॅप काय आहे हे पण मित्रांनो आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. बघा मित्रांनो, रोड टॅप ही योजना म्हणजे नेमकं काय? बघा, ही योजना आहे remission of duty and taxes on exported product. म्हणजे मित्रांनो, ही निर्यातदारांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेअंतर्गत निर्यातीसाठी वापरलेल्या उत्पादनावर असलेले शुल्क आणि कर, ड्युटी आणि टॅक्स हा मित्रांनो परत मिळत असतात. रोड टॅप या योजनेचा मुख्य उद्देश आहे की निर्यातदारांना त्यांच्या उत्पादनावर केलेले शुल्क आणि कर हे मित्रांनो परत मिळतात या योजनेच्या अंतर्गत. आणि हे त्यांना हा कर आणि शुल्क हे परत देऊन निर्यातीला प्रोत्साहन देणे हेच या योजनेचं उद्दिष्ट आहे आणि त्यामुळे निर्यातीला अधिकाधिक चालना मिळवून देण्याचं काम या रोडटेप स्कीमद्वारे केले जाते. मित्रांनो बघा, आज केंद्र सरकारने किंवा मित्रांनो आज ही बातमी आली की केंद्र सरकारने सुमारे 26 उत्पादनावरील रोडटेप हा मित्रांनो रद्द केलेला आहे आणि या 26 उत्पादनात कांद्याचा पण समावेश आहे. बघा मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे राज्य सरकारमार्फत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत अनेक टॅक्स हे मित्रांनो कांदा पिकावर लावलेले असतात आणि हे टॅक्स या रोडटेप योजनेच्या माध्यमातून त्या कांदा निर्यातदारांना परत हे मिळत असत. त्यामुळे त्यांचा जो कांदा निर्यातीवर होणारा खर्च आहे हा कमी होत असेल आणि परिणामी तो खर्च जर कमी झाला तर कांदा निर्यातदार दुसऱ्या देशामध्ये कमी दरात कांदा हा विकू शकत असत आणि तेवढा अधिक दर हा आपल्या देशातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळत असेल.
मात्र आता ही रोड टॅप स्कीम रद्द झाल्याने आता जो अंतर्गत जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे टॅक्स असतात, राज्य सरकारचे टॅक्स असतात, केंद्र सरकारचे टॅक्स असतात, आता हे टॅक्स या कांदा निर्यातदारांना भरावे लागणार आहेत आणि याचा कुठलाच परतावा या निर्यातदारांना मिळणार नाही आहे. म्हणजे यांच्या एकूण जो कांदा निर्यातीवर होणारा खर्च आहे याच्यात वाढ होण्याची शक्यता आहे आणि याच्यात जर वाढ झाली तर याचा निगेटिव्ह परिणाम हा कांदा बाजार समितीत आपल्याला पडताना दिसणार आहे आणि यामुळे कांदा बाजारभावही कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे सध्या कांदा निर्यातदार आणि कांदा उत्पादक शेतकरी हे दोघंही सरकारने घेतलेले या निर्णयावर नाराज असलेले आपल्याला दिसून येत आहेत. मित्रांनो, कांदा पिकावर सुमारे 1.9% रोड टॅप हा असे आणि आता हा रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.